जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. बघा, इथे वरण बनवलं आहे सासऱ्यांसाठी आणि इकडे भाताला कुकर ठेवला आहे. आता पाणी सहसा उकळे आहे, तांदूळ टाकणार आहे. आणि इथे तुरीची तिखट आमटी बनवली आहे. हे वरण, ही आमटी आणि इकडं सुक्कं वांग असं रबरबीत कारलं बनवलं आहे. लिंबू वगैरे मस्त लागतं. आता याच्यामध्ये तांदूळ उकळत्या पाण्यात भात शिजवला की खूप चविष्ट लागतो आणि फोडणीला साधी सुधी जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची, मग भात चविष्ट म्हणजे चविष्टच लागतो. मसाला नाही झाला तरी करायचा. समजलं माझी फॅमिली? मोठी फॅमिली असली की सगळ्यांच्या आवडीनवडी वेगळ्या वेगळ्या. आणि एक स्त्री म्हणून ना काय काय महिला असतात स्वतःला नेहमी पहिल्यापासूनच पाहतात स्वतःची काळजी, पण काही बहुतेक स्त्रिया कधी स्वतःसाठी काही करणार नाही, खाणार नाही एकटीसाठी, सगळ्यांचं करून मग जेवणार. असा हा स्त्रीचा गुण असतो. एक स्त्री आहे म्हणून नाही म्हणत, मला माहिती आहे जगात अशा आहेत महिला, पण तिचा हा सर्वातला सर्व सर्व महान गुण आहे. कधी स्वतःच बघणार नाही, नेहमी लहानपणी आईवडिलांसाठी विचार करणार, मोठं झाल्यानंतर लग्नानंतर नवऱ्यासाठी, मुलांसाठी झटणार. नेहमीच आईवडिलांची तर काळजी नक्कीच असते, पण तिच्या लाईफमध्ये असं म्हणजे सगळे वेगवेगळे पार्ट येतातच येतात. वडील पण खूप करतात, असं नाही की आईच. तर माझी फॅमिली ही माझे विचाराशी तुम्ही सहमत असाल तर या दिदीला नक्की नक्की सबस्क्राईब करता. कोंबड्या बघा कशा बाहेर करतात. नक्की नक्की या दिदीला सबस्क्राईब करता. धन्यवाद माझी फॅमिली. जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. बघा, मी रात्री डोशासाठी तांदूळ उडीद डाळ भिजू घातली होती. त्याच्यामध्ये थोडं मेथी, त्याच्यात मेथी एक 5 बोटामध्ये येईल तेवढी आणि थोडी हरभऱ्याची डाळ, तीच 5 चिमटीत किती बोटात येते तेवढी. कसं आत्ता बनवून बारीक केलं, आत्ता सकाळपासून नाही झालं. आता संध्याकाळी डोसे बनवायचे. पॅन आहे ना तो पाठीमागच्या डोसा, आलू आणि चटणी. आवडली तुम्हाला? ठीक आहे, धन्यवाद माझी फॅमिली.
खूप आवळे लागले बघा देशी. इकडं कच्चे. खूप सारे आवळे. इकडे पण मोठे व्हायला लागले आता. कलर यायला लागलाय ते ना. खूप सारे. छान आहे ना? चक्कूची झाडं आहेत इकडे त्यांची. ऊस. खूप सारे आवळे लागले. देशी झाड आहे हे. जसे ऊस ऊस खूप सारा ऊस, पाणी. मस्त मस्त छान. नैसर्गिक वातावरण.